सोमवार आहे. सोमवारी आपल्या ज्ञानदीप अकॅडमीमध्ये सर्व मुलं असतील किंवा मुली असतील, त्यांचा मुलांचा 1600 मीटरचा टायमिंग हा आत्ताच नेहमी झालेला आहे आणि मुलींचा आत्ता 800 मीटरच्या टायमिंगसाठी त्या सज्ज झालेल्या आहेत आणि 800 मीटर टायमिंग लगेचच आपण त्यांचा सुरू करतोय. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या इथं असणाऱ्या विद्यार्थिनीच्या पालकांसाठी मला सांगायचं आहे की त्यांनी प्रत्येक पालकांनी आपल्या आपल्या मुलीचा टायमिंग किती आहे, ज्या मुली एक एक वर्षापासून असतील, सहा सहा महिन्यापासून असतील, दीड दीड वर्षापासून असतील, त्या पालकांना खास करून विनंती आहे की त्यांनी आपल्या मुलीचा टायमिंग हा पाहायचा आहे. कारण का की बहुतेक करून मुलींचा टायमिंग तर हा आउट ऑफ आहेच आहे, परंतु ज्यांचा आउट ऑफ नाही त्या मुली त्यांची स्पीड कशी आहे, त्यांचं टेकअप कसं आहे, शेवटपर्यंत त्या टिकतात का, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पालकांनी बारकाईनं बघायच्या आहेत. की पालकांना सगळ्यात महत्वाची विनंती म्हणजे आता पेरणीचा मोसम चालू आहे आणि पेरणी झाल्याबरोबर आपली पालक मिटिंग होणार आहे. त्यामुळं मी नक्कीच प्रत्येक पालकाला विचारल की जो 9 तारखेला व्हिडिओ झाला किंवा 9 तारखेला टायमिंग झाला, त्या टायमिंगमध्ये आपल्या मुलीचा टायमिंग काय आला होता. तर ह्या गोष्टी पालकांनी लक्षात ठेवायच्यात आणि विद्यार्थिनींनी सुद्धा येणाऱ्या पालक मीटिंगमध्ये आपला टायमिंग हा अफलातून असेल आणि लेखी परीक्षेत सुद्धा चांगल्यात चांगले मार्क्स असतील याची दक्षता घ्यायची. कारण का हा जो येणारा भरतीचा कालावधी आहे, मग वेगवेगळ्या भरती असतील, त्याच्यात स्टाफ सिलेक्शन असेल, वनरक्षक असेल किंवा पोलीस भरती असेल, त्या प्रत्येक भरतीमध्ये आपल्या विद्यार्थ्यांचं नक्कीच त्यामध्ये योगदान असणार आहे आणि आपले विद्यार्थी सर्वात जास्तीत जास्त आपलं नशीब आजमावणार आहेत, आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करणार आहेत. त्यासाठी सर्वांना या 800 मीटरच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. शबाश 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 शबाश. दौडके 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 दौडके. खूप मोठा ग्रुप आज आउट ऑफ मध्ये असणार आहे. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. जोश हा शेवटपर्यंत टिकवून ठेवण्याचं काम तुम्ही करायचंय, कारण का आपल्याला कुणी जर कव्हर करून जात असेल पुढं तर आपल्या अंगाची आग होणं गरजेची, कारण का आपण दुसऱ्याला पुढं जाऊ देतो म्हणजेच आपण कुठेतरी कमी पडतोय. आपण कमी पडणं हे चुकीचं आहे. त्यासाठी सर्वांनी आउट ऑफ मध्ये यायचंय आणि सर्वांनी आपला रिदम शेवटपर्यंत टिकवून ठेवायचा आहे. चलो दौडके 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 दौडके, दौड बढाव दौड बढाव दौड बढाव.
शबास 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 शबास. कव्हर करा, कव्हर करा. राजा चल पुढं. ए मुंडे चल पुढं. बडे कव्हर कर. नागरगोजे पुढं चल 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 चल. गायकवाड चल पुढं, वाढ चल. घे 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 घे. राऊत वाढ पुढं. एवढा ग्रुप समोर आहे, काय करतात पाठीमाग? चल मराठे वाढ वाढ जरा पुढं. ए चल घे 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 घे. शबास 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 शबास. प्रत्येकीनं पाच पाच पोरी कव्हर करायच्यात. चला वडा फास्ट. दौडके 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 दौडके. जिला पाच पोरी कव्हर होणार नाही तिला तिच्या आईची शपथ आहे बघा. कव्हर कर, घे fast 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 fast. प्रत्येकीला पाच कव्हर झाले पाहिजे. बघ झालं बघ झालं बघ झालं बघ झालं बघ. घे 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 घे. टायमिंग चांगला आहे. आउट ऑफ बसताय. वाढ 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 म्हणे वाढ. कव्हर कर पुढचा ग्रुप. फुग्या वाढ. 2:39, 2:42, 2:46, 2:47, 2:48, 2:50, 2:51, 2:52, 2:53, 2:54, 2:55, 2:56, 2:57, 2:58.
एका साईडला त्यांना सगळे.
3 मिनिट. 3-1, 3-2, 3-3, 3-4, 3-5, 3-6, 3-7, 3-8, 3-11, 3-12, 3-13, 3-15, 3-16, 3-17, 3-18, 3-19, 3-20, 3-21, 3-22, 3-23, 3-24, 3-25, 3-26, 3-27, 3-28, 3-29, 3-33, 3-34, 3-35, 3-36, 3-37, 3-38, 3-39, 3-40, 3-41, 3-42, 3-43, 3-44, 3-45, 3-46, 3-47, 3-48, 3-47, 3-48, 3-49. चल शेवटपर्यंत चल.
ये बघा, ये बघा, वर वर
4:25,
शाबास.
4:37.
हे पहा, आताच 800 मीटरचा टायमिंग झालेला आहे. आपण पाहत आहोत सर्व विद्यार्थिनींनी खूप चांगल्या पद्धतीने टायमिंग काढला आणि आजच्या या 800 मीटर मध्ये जवळपास या 28 ते 27 मुली आउट ऑफ मध्ये आहेत आणि येणाऱ्या या पोलीस भरतीसाठी या रणरागिणी या तयार आहेत किंवा या उद्याच्या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी एक आव्हान पेलण्यासाठी या सज्ज आहेत. यांना या येणाऱ्या पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल किंवा स्टाफ सिलेक्शन असेल, या प्रत्येक भरतीसाठी नक्कीच या आपल्या आईवडिलांचं नाव उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाहीत. सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.